दिवसभर काम केले पण पूर्ण मेहनत वाया गेली. आज पहाटे मी, पप्पा, मम्मी शेतात आलो होतो. आज आपल्याला कांद्याचे बियाणे तयार करण्यासाठी कांदे लागवड करायचे होते. पप्पा बकेटमध्ये कांदे भरत होते आणि मम्मी शेतामध्ये लागवड करत होती. सूर्य उगवण्याच्या आधीच आम्ही कामात गुंतलो होतो. दोन तासानंतर सूर्य वर आला होता. मी बांधणी केलेल्या शेतात पाणी देत होतो आणि सोबत शेताची बांधणीही करत होतो. राहिलेले शेत आज पूर्ण बांधायचे ठरवले होते. मम्मी कांदे लागवडीचे काम संपवले होते. आता मम्मीने लसणाचे बियाणे काढायला सुरुवात केली होती. थोड्या वेळात पूर्ण बियाणे काढून तयार केले होते. मम्मी परत लसणाची लागवड करायला लागली होती आणि मी माझ्या कामात सुरुवात केली होती. ते म्हणजे शेताची बांधणी पूर्ण ताकदीने करत होतो. तीन तास मेहनत करून शेत बांधणी करून घेतली. त्यानंतर शेडवर आलो आणि ठिबक सिंचनाच्या पाईप बाहेर काढायला सुरुवात केली. काही पाईपात उंदरांनी माती पूर्ण भरून ठेवली होती. ते सर्व साफ करून एका जागी नीट ठेवले. पाईप व्यवस्थित बांधणी केली. नंतर खालच्या शेतात नेले व एका जागी ठेवले. त्यानंतर घरी आलो. पाईपलाईन जोडण्यासाठी थोडं सामान घेतलं आणि कोथिंबीरीची बियाणेही घेतले. पाईपलाईन जोडताना भरपूर पाणी बाहेर आलं होते, पण शेवटी सगळी जोडणी व्यवस्थित करून घेतली. त्या दरम्यान पावसाचे वातावरण तयार झाले होते. मी कोथिंबीरीचे बियाणे टाकायला सुरुवात केली. थोडं बियाणे टाकलं आणि पावसाला सुरुवात झाली. सर्व बियाणे घेऊन बाजूवाले काकांच्या झोपडीत आलो. पाऊस व हवा मोठ्या प्रमाणात होती. संपूर्ण दिवसाची मेहनत वाया गेली. आता पुन्हा शेतामध्ये वखरणी करून सर्व बांधणी नव्याने करावी लागेल. असं असतं शेतकऱ्यांचे जीवन. मेहनत, आशा आणि पुन्हा नव्याने सुरुवात करायची तयारी. शेवटी शेतकरी हार मानत नाही. चला तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाकाल.